बहिणींप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा आणि बहीण भावाचं नातं अधिक वृद्धिंगत करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. हा सण छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील इंद्रगढी प्राथमिक शाळेमध्ये सोमवारी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांच्या हाताला राख्या बांधून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. शाळेचे शिक्षक भरत सुपेकर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या आवारात मोठ्या उत्साहात हा सण साजरा करण्यात आला. यावेळी शाळेच्या पटांगणावर सर्व पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना एकत्र बसवून विद्यार्थिनींनी सर्व विद्यार्थ्यांना राख्या बांधल्या. यावेळी विद्यार्थिनींनी त्यांना कुमकुम तिलक लावून औक्षण केलं आणि त्यांच्या हातात राखी बांधत रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी देखील विद्यार्थिनींना पेन, पेन्सिल, वही, पाऊच, कंपास अशा प्रकारच्या भेटवस्तू दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक भरत सुपेकर, अमोल चौधरी, संदीप पिवळ, संदीप मोरे, विजय साबदे, अविनाश देशमुख, योगेश पवार, रोहिदास मोरे, रामधन सोनुने, नितीन पाटील, सविता पवार, रुपाली पाटील, संतोष हिवाळे आदींसह विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, माझे नाव अनुजा विलास मोरे आहे. मी इंद्रगढी प्राथमिक या शाळेत शिकते. आमच्या शाळेत रक्षाबंधन हा सण साजरा केला. तो बहीण भावाचा सण असतो. आम्ही आमच्या शाळेत आमच्या वर्गातील मुलांना किंवा इतर मुलांना राख्या राख्या बांधतो आणि ते आम्हाला ते आमच्या शाळेतील किंवा वर्गातील मुलांना राख्या बांधल्या आणि त्यांनी आम्हाला गिफ्ट पण दिले. त्या त्यामध्ये पेन, पेन्सिल असे काही त्यांनी गिफ्ट आम्हाला दिले.
माझं नाव वैष्णवी विजय मोरे आहे. मी इंद्रगढी या शाळेत शिकते. रक्षाबंधन हा सण आम्ही दरवर्षी शाळेत साजरा करतो. ह्याही वर्षी आम्ही खूप आनंदाने हा सण साजरा केला. विद्यार्थ्यांना आम्ही आम्ही स्वतः राख्या बांधल्या, स्वतः तयार करून राख्या बांधल्या. त्यांनी आम्हाला छोटंसं गिफ्ट म्हणून पेन, पेन्सिल, वही गिफ्ट दिलं. रक्षाबंधनच्या सणा.
मोरे आहे. मी मी इंद्रगढी प्राथमिक शाळेत शिकते. इयत्ता आठवीच्या वर्गात शिक्षे शिकते. आमच्या शाळेत दरवेळेस रक्षाबंधन हा सण साजरा करतात व आम्ही ह्याही वेळेस खूप आनंदाने व आनंदाने हा सण साजरा केला साजरा केला. आम्ही आमच्या भावांना हाताने राख्या राख्या तयार केल्या व त्यांना बांधल्या. त्यांनी आम्हाला छोटंसं गिफ्ट दिले. धन्यवाद.
शाळेमध्ये नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने तसेच श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने शाळेमध्ये विद्यार्थ्यांना बहीण भावाच्या नात्याची माहिती व्हावी, तसेच या रक्षाबंधन सणाचं काय महत्त्व आहे त्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना विशद करून सांगण्यासाठी या ठिकाणी आज शाळेमध्ये रक्षाबंधन या सणाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राख्या बांधून त्यांचं औक्षण करून दीर्घ आयुष्याची संकल्पना त्या ठिकाणी मांडली आणि मुलांनी त्यांना ओवाळणी टाकून आयुष्यभर तुझ्या रक्षणाची जबाबदारी माझी आहे अशी त्या ठिकाणी ग्वाही त्या ठिकाणी देण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना सांगण्यात आलं की या श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतात, कारण विशेष करून कोकणामध्ये ही पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते, कारण कोकणी लोकांचा जो व्यवसाय मासेमारीचा तर तो पावसाळ्यामुळे बंद असतो आणि खवळलेल्या समुद्राला शांत करण्यासाठी त्या नारळी पौर्णिमेच्या दिवशी नारळ वाहून त्या समुद्राला शांत राहण्याचं आवाहन त्या ठिकाणी करत असते आणि त्यांच्या सणाला त्या ठिकाणी साजरं करून पुढील व्यवसायाला सुरुवात करत असतात. याबद्दल विद्यार्थ्यांना सविस्तर असं मार्गदर्शन शाळेमध्ये करण्यात आलं. त्याचबद्दल माझे सहकारी शिक्षक यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यामुळे मी सर्वांना पुनश्च एकदा विद्यार्थ्यांना असेल, माझ्या सहकारी शिक्षकांना असेल, सर्वांना रक्षाबंधनच्या पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Ram Joshi, N T V news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.